घरकुल लाभार्थ्यांना न्याय देण्याचा विरोधी आमदार करत आहेत केवळ देखावा. आम्ही तीन लाखाहून अधिक घरकुलांचा लाभ दिला आहे, असा दावा माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार परिषदेत केला. नंदुरबार जिल्ह्यात कोणीही बेघर राहू नये यासाठी आम्ही कायमच दक्षता घेतली आणि विक्रमी संख्येत घरकुलांना मान्यता मिळवून मोठ्या प्रमाणात बेघरांना न्याय दिला आणि आता जागे झालेले काही आमदार घरकुल लाभार्थ्यांचे कैवारी बनून बैठकांचा फारस करीत आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दिलेल्या घरकुल योजनांवर मागील काही वर्षांपासून आमचे काम चालू असताना आणि जनतेला न्याय देणे चालू असताना जिल्ह्यातील हे अन्य आमदार कुठे होते, असा प्रश्न उपस्थित करत माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांचा समाचार घेतला. नंदुरबार जिल्ह्यात विविध घरकुल योजनेतून आतापर्यंत दिलेल्या लाभाची माहिती देण्यासाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधला. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित, माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित, तळोदा येथील माजी सैनिक रूपसिंग पाडवी, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष जयंत पाटील आणि अन्य उपस्थित होते. त्याप्रसंगी काही पत्रकारांनी जिल्ह्यातील चार आमदारांनी घरकुल योजनाविषयी आढावा घेण्यासंदर्भाने तसेच नागरिकांचे प्रश्न मांडण्याच्या संदर्भाने संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित केली असल्याबाबत प्रश्न विचारले. त्या विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना डॉक्टर विजयकुमार गावित यांनी वरील वक्तव्य केले. ते म्हणाले, ती बैठक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्वतः बोलावलेली नाही, त्यामुळे मला त्याचे निमंत्रण असल्या नसल्याचा प्रश्न उद्भवत नाही. याप्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घरकुल योजनांची विस्तृत माहिती देताना सांगितले की, माझ्या मंत्रिपदाच्या काळात तसेच डॉक्टर हिनाताई गावित यांच्या खासदारकीच्या कार्यकाळात नंदुरबार जिल्ह्यात कोणीही बेघर राहू नये याची विशेष दक्षता घेतली. पंतप्रधान आवास योजना असेल, शबरी घरकुल योजना असो, रमाई घरकुल योजना असो किंवा ओबीसींची मोदी आवास योजना असो, या विविध योजनांचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ मिळवून दिला. डॉक्टर विजयकुमार गावित एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाले की, गायकवाड समितीची चौकशी चुकवण्यासाठी मी भाजपात प्रवेश केला हे सांगणे तदन चुकीचे आहे. मी भाजपात प्रवेश केला तेव्हा सत्ताधारी पक्षाचा मंत्री होतो आणि भाजपा हा तेव्हा सत्ताधारी पक्ष नव्हता. ती चुकीची माहिती प्रसारित करणाऱ्या आमदार खासदाराने पहिल्यांदा अभ्यास केला पाहिजे, पूर्ण माहिती ठेवली पाहिजे, असाही टोला डॉक्टर गावित यांनी लगावला.
अ, ज्या ज्या आमदारांनी बैठकीसाठी सांगितलं त्यांनी वास्तविक त्यांच्या तालुक्याच्या स्तरावर पहिल्याने हे मिटिंग घेणं गरजेचं होतं आहे, परंतु कदाचित या योजना त्यांना माहिती नसेल, माहीत करून घ्यायच्या असतील, कारण की जर योजना माहीत असती तर लोकांपर्यंत आतापर्यंत लाभ देण्याचे प्रयत्न त्यांनी केले असते. ज्या अर्थी तिथे सी ओ लेवलवर बैठका घेतात याचा अर्थ त्या योजनांची कदाचित त्यांना माहिती नसेल आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे बैठक घ्यावी लागते. मी पहिल्यापासून विकासाची कामं करतो, सर्व लोकांना घरं मिळावी ही माझी भूमिका पहिल्यापासून आहे, त्याच्यामुळे घरांचं मला सर्व माहिती आहे, लोकांना मी मदत करतोय, त्याला मला त्या बैठकीला जाण्याचं फारसं वाटत नाही.